लातूर पोलिसांचे धडाकेबाज यश, घरफोडी व चोरीचे आरोपी पकडले. नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर पोलिसांनी चोरीच्या वाढत्या घटनावर धडाकेबाज कारवाई केली आहे. मुरुड रेल्वे स्टेशन चौकात सापळा लावून रमेश चव्हाण आणि शिवाजी काळे यांना पकडण्यात आलंय. चौकशीत त्यांनी 18 चोरीचे गुन्हे कबूल केले आहेत. घरफोड्या, शेळ्या म्हैस चोरी आणि साखर कारखान्यातील गन मेटल चोरी यामध्ये 9,25,000 रुपये रोख जप्त व भंगार दुकानातून 1 टन 7 किलो वजनाचा माल जप्त करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण आणि पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके, सदानंद भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गाडगे तसेच महिला पोलीस अंमलदार अंजली गायकवाड यांच्यासह संपूर्ण पथकाने केली आहे. या संदर्भात सुरक्षित लातूर, सक्षम पोलीस असंच म्हणावं लागेल. स्थानिक नागरिकांनीही या जलद आणि कारवाईचे कौतुक केलंय. पोलिसांचा तपास अजूनही सुरू असून पुढील चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या संदर्भात लातूर सुरक्षिततेची हमी, लातूर सक्षम पोलीस असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे. चला तर मग पाहूयात या संदर्भात सविस्तर बातमी.
एवढ्या वजनाचं 6,57,456 रुपये किमतीचे आम्ही मुद्देमाल जप्त केला, जो या तीन कारखान्यांमधून चोरीला गेलेला होता. आणि ती जी कॅश होती, यातली विकल्यानंतर जी त्यांच्याकडे आली होती ती कॅश होती. त्याचबरोबर हे सदरच्या आरोपींनी शेळ्या चोरी, म्हस चोरी, जनावरांच्या ज्या चोरीचे गुन्हे दाखल होते त्या आपल्या पट्ट्यामध्ये त्या चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले होते. त्याचबरोबर काही घरफोड्या केलेले आहेत त्यांनी. असे एकूण 18 गुन्हे त्यांनी केल्याचे कबूल केलेले आहेत आणि या 18 गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेले आहे. ज्याला विकलेला होता त्याच्याकडून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि त्याला सदर गुन्ह्यामध्ये आरोपी पण करण्यात आले. याचबरोबर हे जे दोन आरोपी पकडण्यात आलेले होते यांच्याबरोबर इतरही काही गुन्हे करून त्यांनी तो त्या गुन्ह्यातील मुद्देमाल विकून जे रक्कम जमा केलेली होती ती रक्कमसुद्धा जप्त करण्यात आलेली. ती साधारणतः 9.25 लाखाच्या आसपास ती रोख रक्कमसुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या सदर दोन आरोपींकडून आपल्याला लातूर जिल्ह्यातील तीन कारखाने तिथे झालेले चोरी उघडकीस आलेले आहेत. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचा एक कारखाना.